नमस्ते.
नमस्ते.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
Good morning.
Good morning.
Hello, आमच्या नियासाठी मी बनवला आहे हिरवे मूग टाकून भात, खिचडी भात. आता नियाला मी भरवते. निया, कसा आहे खिचडी भात?
यम्मी आहे.
छान आहे?
हा.
आवडला?
हा.
Very good. Good afternoon कर सगळ्यांना.
गुड आफ्टरनून सगळ्यांना.
पुण्य.
हॅलो, आता आम्ही सुरभी मावशीच्या घरी आलोय. आता आम्ही तिथेच भेटतो तुम्हाला.
आम्ही पोचलो ऐरोली स्टेशनला.
आम्ही ऐरोली स्टेशनला पोहोचलो आता.
आता आम्ही सुरभीच्या घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो.
सायलोलीच्या आईने माझ्यासाठी पनीर बनवलं. Thank you आई. तुला पण पनीर आवडतं का?
एवढं मोठं लागून घेण्यासारखे आहे.
हॅलो, हाय निया कर, निया हाय कर.
हाय.
तर निया आणि तिच्या मावशी, आम्ही सगळीजण कुठे चाललो? ऐरोलीचा गरबा बघायला.
ए हॅलो, लिफ्ट.
गेला ना कुठला?
ਇੱਕ ਮੁੰਡਾ ਪੰਜਾਬੀ ਜਿਹਦੇ ਨੈਣ ਸ਼ਰਾਬੀ, ਇੱਕ ਮੁੰਡਾ ਪੰਜਾਬੀ ਜਿਹਦੇ ਨੈਣ ਸ਼ਰਾਬੀ, ਉਹਨੂੰ ਲਵ you love you ਆਖਦੀ, ਉਹ ਦਿਲ ਲੈ ਗਈ ਕੁੜੀ।
फ्रेंड्स, कॉटन खाते खायला या.
मोठा.
Thank you.
मला तू खूप आवडतेस.
मी पण तुला खूप आवडते. तुम्हाला लाइटिंग दाखवते मी. लाइटिंग छान आहे.
आता आम्ही देवीच्या दर्शनाला चाललो आहे.
हा, देवीच्या दर्शनाला.
देवीचं दर्शन. हे बघा, इकडे देवी आहे. आम्ही तिथे चाललो आहे दोघी.
आम्ही तुम्हाला सुंदर देवी दाखवतो.
चला आमच्या सोबत.
उदो आईचा माझ्या अंबाबाईचा, उदो उदो आईचा माझ्या अंबाबाईचा.
आई, काय प्रकार, मी दमले.
हश.
हश.